नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 17 जुलै 2025. आज दुपारनंतर विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा राजस्थान ते बिकानेरपासून ते बंगालच्या उपसागरापर्यंत कायम असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज दुपारनंतर आणि रात्रीला जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तर यामधील प्रामुख्याने विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तसेच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज असून मराठवाड्यातील इतर सर्वत्र जिल्ह्यात तुरळक भागात हलक्या पावसाच्या विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात काही प्रमाणात अंशतः ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.